नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. महिलांसाठी नवनवीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत. त्याच्यातच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमा सखी योजनेची घोषणा केली आहे. ही योजना काय आहे, पात्रता काय आहे, हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. या योजनेतून महिलांना प्रशिक्षणासह पैसे, LIC agent बनण्याचीही संधी दिली जाणार आहे. या योजनेतून महिलांना 3 वर्षाचे प्रशिक्षण देण्यात येणार असून या दरम्यान त्यांना काही पैसेही मिळणार आहेत. भारतीय आयुर्विमा मंडळाचा हा प्रयत्न 18 ते 70 वयोगटातील 10वी उत्तीर्ण महिलांच्या सक्षमीकरणासाठी करण्यात आला आहे. LICच्या विशेष योजनेतून शुभारंभाच्या विशेष प्रसंगी पंतप्रधान मोदी संभाव्य विमा सखींना नियुक्ती प्रमाणपत्रही प्रदान करतील. PIBने पंतप्रधान कार्यालयाच्या हवाल्याने रविवारी प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. नरेंद्र मोदी यांनी 9 डिसेंबर रोजी विमा सखी योजनेस शुभारंभ केलेला आहे. 18 ते 70 वयोगटातील 10वी उत्तीर्ण महिलांसाठी योजना आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळाचा LIC महामंडळाचा हा प्रयत्न आहे. 18 ते 70 वयोगटातील 10वी उत्तीर्ण महिलांच्या सक्षमीकरणासाठी करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत सुशिक्षित महिलांना पहिली 3 वर्षे प्रशिक्षण देऊन लोकांमध्ये आर्थिक समज आणि विम्याचे महत्त्व पटवून दिले जाणार आहे. त्यासाठी त्यांना विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणादरम्यान महिलांना काही पैसेही मिळतील. LICमध्ये विमा एजंट बनण्याची संधी. 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर या मॅट्रिक उत्तीर्ण महिलांना LICमध्ये विमा एजंट म्हणून काम करता येणार आहे. याशिवाय बॅचलर पास इन्शुरन्स सखींना LICमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर होण्याची संधी मिळणार आहे. योजनेतून कोणाला मिळणार लाभ? 18 ते 70 वयोगटातील सुशिक्षित महिला, 10वी उत्तीर्ण महिलांना 3 वर्षाचे प्रशिक्षण देणार. प्रशिक्षणादरम्यान पैसे मिळतील. प्रशिक्षण झालेल्यांना LIC agent होण्याची संधी मिळणार आहे. बॅचलर पास विमा सखींना LICमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर होण्याची संधी दिली जाणार. LICची विमा सखी योजना सुशिक्षित महिलांसाठी तयार करण्यात आली आहे, ज्याचा उद्देश त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा आहे. या योजनेअंतर्गत 10वीच्या महिलांना आर्थिक समज विकसित करण्यासाठी आणि विम्याचे महत्त्व समजून घेण्यासाठी 3 वर्षाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे.
महिलांना आर्थिक सक्षमीकरण. महिलांचे आर्थिक सक्षमीकरण आणि स्वयंरोजगारासाठी सुरू करण्यात आले आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळाचा हा प्रयत्न 18 ते 70 वयोगटातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी करण्यात आला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.